दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो मित्र. आणि तिसरी महत्वाची संस्था म्हणजे व्यंकटेश शिक्षण संस्था. 1955ला स्थापन झाली. F-12 प्राथमिकचं 400 विद्यार्थ्याचं चौथीचं फिडिंग, नॅचरल फिडिंग हायस्कूलला येत होतं, बंडलच्या बंडल. आज फक्त 40 विद्यार्थी.
जवळपास 15 लोकांचा 97ला ठराव घेतलेला नाही किंवा तसा ठराव नवीन सभासद करून घेतलेले आज तागायतपर्यंत कुठेही ठराव झालेला नाही. आणि शेड्यूल 1चे सर्व मेंबर जे आता मी नाही म्हणा, अहो मी कुठं म्हणाला म्हणलं, चॅरिटी म्हणाले माझ्या साईनं तुझ्या बापाला काढून टाकला. दिलेल्या मान्यता ह्या सगळ्या बोगस आहेत त्या शिक्षकांच्या. गोंधळ केला मिरजकरजी साहेब, तुम्हाला सांगतो सुनावणीच्या दरम्यान त्या प्रशांत पटणेनं त्या बायाला माझ्या अंगावर घातला. मोरे साहेबांना तुम्ही विचारा. या 5 विश्वस्ताला आम्ही विश्वस्त हाव का नाही हीच मुळात माहित नव्हतं आतापर्यंत. आणि हे 20 वर्ष 25 वर्ष झालं लढायले, पण मी मध्ये पडल्यामुळं अहो कालपर्यंत हे म्हणाले, त्यांना देखील ह्याच्यात ढेकडं कळालं नाही. तुम्हाला सांगतो,
प्रशांत पटणेने चेंज रिपोर्ट दाखल केला, फक्त तो रिजेक्ट झाला. रिजेक्ट झाल्यानंतरही त्यांनी अजून दुसरा दाखल केला, तो रिजेक्ट झाला, तिसरा दाखल केला. त्याच्यामध्ये आम्हीच कार्यकारिणी आहोत म्हणून त्यांनी जागा भरून घेतल्या आणि परिशिष्टी न बघता शिक्षणाधिकाऱ्यांनी ती मान्यता देऊन टाकली. आता
व्यंकटेश शिक्षण संस्थेचे स्वयंघोषित अध्यक्ष सुरेंद्र ब्रिजमोहन अग्रवाल, सचिव प्रशांत शिवाप्पा पटणे व त्यांच्या सहकार्यांनी शिक्षकांच्या भरतीबद्दल बनावट डॉक्युमेंट करून ज्या मान्यता घेतल्या त्या सगळ्या बोगस आहेत. त्या बोगस मान्यता माननीय डेप्युटी डायरेक्टरनं रद्द केल्यात आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश माननीय शिक्षण उपसंचालकांनी दिलेले आहेत आदेश. त्याप्रमाणे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक फुटाणेताई यांनी त्यांच्यावर गुन्हे FIR नोंद करावेत अशी आमची मागणी आहे. आणि अशा चोरांना शासनानं वेळीच त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही अपेक्षा करतो. जर का शासन म्हणजे शिक्षण अधिकारी जर टाळाटाळ करत असेल गुन्हे दाखल करण्यासाठी तर आम्ही हा लढा तीव्र करणार आहोत आणि लढा चालू ठेवणार आहोत.